नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि छोटं आहे. तर ह्याच्यावर एक गोष्ट सांगावीशी वाटते मित्रांनो. तर एकदा काय झालं, एक कावळा मांसाचा तुकडा घेऊन त्याच्या घराकडे निघाला होता आणि तो रस्त्याने जात असताना गरुडाच्या एका गटाने त्याला बघितलं आणि ते गरुड त्याचा पाठलाग करू लागले. जसे जसे गरुड जोरात त्याचा पाठलाग करू लागले तसा कावळा भयभीत झाला, कारण कावळ्याची किती जरी केली तर ताकद ही गरुडापेक्षा कमी असती. त्याच्यामुळं तो घाबरला की आता ह्यांच्यापासून बचाव कसा करायचा, आणि असा बचावाचा मार्ग शोधत असताना ते गरुड त्याच्याजवळ येऊ लागले. तसाच तो आणखीन भीतीनं जाम गार व्हायला लागला. इतक्यात एक बाजूने दुसरा गरुड आला आणि त्या कावळ्याला म्हणाला, फारच भयभीत झालाय, कशासाठी इतका घाबरला आहेस मित्रा? त्यावेळी कावळ्यानं सांगितलं की हे गरुड आहेत ते माझा पाठलाग करायला आहेत, माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यावेळी त्या गरुडानं सांगितलं, ते तुझा हल्ला करत नाहीत किंवा तुझा पाठलाग त्यांना करायचा नाही, तुझ्या तोंडात जो मांसाचा तुकडा आहे तो पहिला खाली टाक आणि मग नंतर बघ. त्यानुसार त्या कावळ्यानं तो मांसाचा तुकडा खाली टाकला आणि जसा तुकडा खाली टाकला तसा त्या मांसाच्या तुकड्याच्या दिशेनं तो गरुडांचा गट तिकडून निघून गेला. त्यावेळी कावळ्याला हायसं वाटलं. तर त्या गरुडाचं त्या सल्ल्याबद्दल आभार मानलं. त्यावेळी त्या गरुडानं सांगितलं की मित्रा, जीवनामध्ये असं असतंय की कितीतरी गोष्टी असतील, वस्तू असतील, नाती असतील, ती आपलीच आहेत असं समजून आपण तो त्याचं भार वजं वाहत असतो आणि त्याच्यामुळं आपल्याला त्याच्या वेदना होत असतात. पण ज्यावेळी आपण ते सोडून देतो त्यावेळी आपण हलकं होत असतो. म्हणून आपल्याला साधू संतसुद्धा सांगतात की आपण ह्या जगामध्ये रिकाम्या हातानं आलो आहे आणि रिकाम्या हातानं जाणार आहे, त्याच्यामध्ये सोबत काहीही नेण्याची व्यवस्था नाही. मग असं असताना माझं माझं म्हणून किती दुःख वेदना आपण सोसणार आहोत. जरा थोडंसं सोडून देऊन सहज सुंदर निसर्गाचा आनंद घेऊन, आयुष्याचा आनंद घेऊन, जे सुंदर आयुष्य देवानं दिलेलं आहे, जे त्यानं सगळं विधिलिखित केलेलं आहे, त्याप्रमाणे मस्तपैकी आलेल्या जी जीवनाचा, जन्माचा आनंद घेऊया आणि निरागसपणे आयुष्य जगून हलकं होऊन जे परमेश्वरानं दिलेलं आहे त्याच्या मार्गानं मोकळं होऊन जाऊया. कसा वाटला बोध मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.